लग्नात चार चाकी व 15 तोळे सोने देऊनही सासरच्या लोकांकडून विवाहितेचा छळ. राज्य महिला आयोग व पोलीस आयुक्तांनीही घेतली नाही दखल. राज्यात पुण्यातील प्रतिष्ठित व उच्च भ्रू परिवारातील वैष्णवी हगवणे हुंडा व त्यातून हत्या की आत्महत्या प्रकरण गाजत असताना पुण्यातील IT hub असणाऱ्या हिंजवडी येथील लग्नात चारचाकी गाडी, 15 तोळे सोने तसेच इतर महागड्या वस्तू देऊनही सासरच्या लोकांकडून विवाहितेचा मानसिक व शारीरिक छळ होत आहे. याबाबत राज्य महिला आयोगाकडे व पुणे पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार करूनही अद्याप दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आपला छळ सुरूच असल्याची माहिती ऐश्वर्या आदित्य हुलावळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ऐश्वर्या यांचे आई-वडील उपस्थित होते. पत्रकार परिषदेत बोलताना ऐश्वर्या हुलावळे, माहेरचं नाव ऐश्वर्या बबन गव्हाणे, यांनी सांगितलंय की पती आदित्य अरुण हुलावळे यांच्याशी 28 फेब्रुवारी 2017 रोजी मयुरी पॅलेस, आळंदी रोड, भोसरी इथं हिंदू विवाह पद्धतीनं मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी माझ्या वडिलांनी सासरकडच्यांनी लग्नात मागणी केल्याप्रमाणे एक चारचाकी वाहन सासूच्या नावावर रजिस्टर, 15 तोळे सोन्याचे दागिने व अन्य सुखसुविधेच्या सर्व वस्तू लग्नात दिल्या गेल्या. वडील 81% दिव्यांग असूनही केवळ मुलीच्या सुखासाठी त्यांनी लग्न चांगल्या प्रकारे लावून दिलं होतं. लग्नानंतर पती, सासू, दीर, आजोबा, मावस सासू, मावस सासरे यांनी काही दिवसातच छळ करण्यास सुरुवात केली. लग्नानंतर 3 महिन्यानंतर पतीचे बाहेरील अनैतिक संबंध कळल्यावर सासरच्यांनी पतीला समज देण्याऐवजी मला मारहाण, शिवीगाळ करत माझा छळ सुरू केला. तसेच माहेरून 5 लाख रुपये घेऊन आल्यास नांदवू, अन्यथा घरातून निघून जा अशी वारंवार धमकी देत रात्री 12:30च्या सुमारास मारहाण केली व घराबाहेर काढण्याची धमकी दिली जात होती. वारंवार होत असलेले अत्याचार, शिवीगाळ, धमक्या देत असल्यानं अखेर या संदर्भात डिसेंबर 2017 रोजी हिंजवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यावेळी पोलीस ठाण्यात ही सासरच्यांकडून तू जर तक्रार दाखल केली तर आम्ही तुम्हाला नांदवणार नाही अशी धमकी दिली गेली. 5 जानेवारी आणि 15 जानेवारी 2018 रोजी पुन्हा या संदर्भात पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात जाऊन तक्रार अर्ज दिला. यावेळी दोन्ही कुटुंबाला एकत्रित बोलावून एकमेकांची समजूत काढून मिटवून घेण्यास सांगितले गेले. मात्र यावेळी देखील प्रकरण मिटलं नाही. त्यानंतर पुन्हा 3 मार्च 2018ला हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज दाखल करण्यात आला. मात्र पोलिसांकडून तक्रारीची दखल घेतली गेली नाही. 24 डिसेंबर 2018 रोजी मात्र मी खूप प्रयत्न केल्यानं हिंजवडी पोलीस ठाण्यात पोलिसांनी FIR नोंदवला. हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करताच 3 जानेवारी 2019 रोजी मी माहेरी गेले. 5 जानेवारी रोजी वकिलांकडून नोटीस देण्यात आली. या नोटीसला मी दोघांकडून तसे हमीपत्र लिहून घेणार असाल तर हमीपत्र देण्यास तयार आहे असं उत्तर दिले होते. त्यानंतर सप्टेंबर 2018 रोजी पतीकडून घटस्फोट बाबत पत्र देण्यात आले.
कोरोना लॉकडाऊन काळ व परिस्थिती काही शांत होती, मात्र पुन्हा 2022च्या सुरुवातीपासून पुन्हा हुलावळे कुटुंबाकडून धमक्या देत तक्रार मागे घेण्यासाठी तगादा लावला जात होता. यावेळी मी पुन्हा याबाबत तक्रार दाखल केली. तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याकडे मार्च 2025मध्ये तक्रार अर्ज केला, मात्र त्यांच्याकडून देखील माझी दखल घेण्यात आली नाही. तसेच पोलीस प्रशासनही मदत करत नसल्याचा आरोप ऐश्वर्या हुलावळे यांनी केला असून महिलांवरील अत्याचारासंदर्भात व त्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. पुन्हा एकदा महिलांवरील होत असणाऱ्या हुंडा व त्यातून आर्थिक व शारीरिक छळ होत आहे. दोषींवर कारवाई करून आपल्याला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी हुलावळे यांनी केली आहे. DSP news live प्रतिनिधी, पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी राजेंद्र जगताप.
सासरे, दीर आणि सासू हे कंटिन्यू मला मारहाण करायचे. मिस्टरांना घेऊन मारहाण असे करायचे की सुजसपर्यंत मारहाण करायचे, रक्त येसपर्यंत. तर मी कंप्लेंट द्यायला गेले, जायचं म्हणलं की डायरेक्ट सांगायचे की तू कंप्लेंट द्यायची नाही आहे, आम्ही तुला नांदवणार नाही. औषध घालणं माझ्या जेवणात, मी ते बघून न जेवणं, मला उपाशी ठेवणं, पाणीसुद्धा मला प्यायला ठेवलं नव्हतं त्यांनी घरात. मी पाणी शेजारच्या दिराकडनं घेतलं त्यांच्या प्लॅन्ट असल्यामुळं की भाऊजी मला पाणी द्या प्यायला. भाऊजींनी त्यांनी पाणी दिलं, पण त्यांना सांगितलं की हिला कोणी मदत करायची नाही. आणि कंटिन्यू आजही मला कोर्टामध्ये धमक्या देतात की तू केस मागं घे नाही तर तुला आम्ही मारून टाकू, केस मागं घे नाही तर आम्ही तुला मारून टाकू. मी सांगली हिंजवडी चौकीला पण केस दाखल केली कंप्लेंटी, परत कोर्टामध्ये पण दिलं मी, मला असे असे धमकी देतात ते. कोर्टाने त्यांच्याकडनं बॉन्ड लिहून मागितला, पण त्यांनी बॉन्ड काही दिलाच नाही आहे. प्रत्येक वेळेस बॉन्ड, मग नंतर मी कोर्टात जायचे पण घाबरूनच जायचे, जीव मुठीत घेऊन. मला आत्ता काय करतील, मी घरी जाणार कशी, ह्या गोष्टीवर मी घाबरायचे.
FIR मध्ये कोणाकोणाचं नाव आहे आणि कोणी कोणी तुम्हाला मारहाण केली होती, कशाने मारहाण?
त्यांची नावं सांगा.
FIRमध्ये जान्हवी सावंत आहे, आदित्य हुलावळे, वैशाली हुलावळे, अरुण हुलावळे, देवीनाथ खांदवे, रुपाली खांदवे, आकाश हुलावळे आणि मालविका पाटील.
कशाने मारहाण करायचे तुम्हाला ते?
हाताने करायचे, बेल्टनी करायचे, काठीने करायचे, बेडवर ढकलून द्यायचे, खुर्चीवर ढकलून द्यायचे, जिने ढकलून द्यायचे खाली.
लग्नामध्ये काय काय वस्तू तुम्ही दिल्या होत्या आणि सोनं वगैरेचा पण तुम्ही उल्लेख केला, किती सोनं वगैरे दिलं?
लग्नामध्ये 15 तोळे सोनं दिलं होतं मला. काही नातेवाईकांनी घातलं होतं, काही मम्मी पप्पांनी घातलं होतं. दिरांनी माझ्या स्कोडा गाडी मागितली. आम्ही घरी नाही म्हणले, चुलते माझ्या स्कोडा गाडी नको म्हणले, आम्ही 7 लाखापर्यंत स्विफ्ट देतो तुम्हाला, नाही म्हणले, आम्हाला स्कोडाच पाहिजे नाही. चुलत्यांनी स्कोडा दिली, पप्पांनी शेती विकली त्यामुळं. शेती विकल्यानंतर परत त्यांनी सांगितलं की आम्हाला चांदीचं कन्यादान पाहिजे नाही, साधं नको आहे आम्हाला. मग माझ्या मामांनी चांदीचं पण कन्यादान केलं.
लग्न हे आमचं कारेला मयूर पॅलेसला पाहिजे आणि तिथे माझ्या चुलत्यांनी पण दिलं. जेवणसुद्धा चुलत्यांना विचारलं की आम्हाला अशा पद्धतीने जेवण पाहिजे, चुलत्यांनी ते सुद्धा माझे जेवण करून दिलं तसंच त्यांना पाहिजे तसं म्हणतील तसं चुलते करून द्यायचे. कारण वडील अपंग होते, बघायला कोणीच नव्हतं माझ्याकडे, फक्त चुलते बघायचे. आत्ताही त्यांनी बोलत नाही आहे 2018पासूनच, त्यांच्या विषय झाल्यापासून, की तुम्ही का बोलले नाही की मला औषध घातलं तरी, तेव्हापासून चुलत्यांनी अजिबात बोलत नाही आहे. आणि प्रॉपर्टी आहे त्यांची भरपूर, पण प्रॉपर्टी पण लपवून ठेवली माझ्यापासून. बँकेचं स्टेटमेंट आम्ही इंटेरियमसाठी मागतोय, पण स्टेटमेंट पण देत नाही आहे. स्टेट बँकेच्या मधुरा देशमाने आहेत ना मॅडम, त्यांना मी स्टेटमेंट कोर्टाची ऑर्डर केली की स्टेटमेंट द्या आम्हाला. पहिले 6 महिने, पुढचे 6 महिने, मधले 6 महिन्याचं स्टेटमेंट गायब आहे. त्या मला म्हणलं की जा तुला काय करायचं ते कर, मुंबईला जाऊन घे वाटलं तर.
तुमच्याच बँकेचं स्टेटमेंट आहे का ते?
तुमचे मिस
नाही, नाही. जेव्हा आपण पोटगी देतो ना, त्यावेळेस आपल्याला बँकेचं स्टेटमेंट दाखल करायचं असतं. तर त्याच्यामधले काही स्टेटमेंट गायब केलेले आहेत. यासाठी कोर्टाने आदेश पण दिलेला आहे की ते स्टेटमेंट दाखल करा. अजून केस फायनल झालेली नाही आहे, फक्त इंटिरियम तिचं ग्रँट झालं आहे. यांनी स्टेटमेंट न दिल्यामुळे 28 लाख रुपये दर महिन्याला कमवत असून फक्त 5,000ची पोटगी त्याच्यामुळेच ग्रँट झालेली आहे आणि ती पण तिला वेळेवर देत नाही आहे. ती अक्षरशः भीक मागितल्यासारखी प्रत्येक वेळेस मेसेज करून म्हणते आणि मग तिला ती पोटगी दिली जाते. प्रत्येक जर महिन्याचं त्यांचं इन्कम सोर्स जर बघितलं आपण तर माझ्याकडे पूर्ण पुरावे पण आहेत त्याच्यामध्ये, ते 28 लाखापेक्षा जास्त आहे.
काय काम करतात ते?
त्यांची SBI वगैरे बँका रेंटनी दिलेल्या आहेत, तिथे कमर्शियल प्रॉपर्टी रेंटनी दिलेल्या आहेत. म्हणजे बरेच गोष्टी आहेत की त्यांनी सातबारे आहेत त्यांचे किंवा ते बाकीच्या प्रॉपर्टीमध्ये पण डील करतात. हे सगळं जाणून बुजून त्यांनी लपवून ठेवलेलं आहे तिच्यापासून. आणि कोर्ट हिंजवडी.
ते राहतात कुठे एक्झॅक्टली आणि हिंजवडीमध्ये प्रॉपर कुठे?
स्टेट बँकेसमोर ज्ञानेश्वरी बंगला.
आणि तिला कोर्टामध्ये पण धमक्या दिलेल्या आहेत बऱ्याच वेळा. कोर्टामध्ये ज्या धमक्या दिलेल्या आहेत त्याच्या आमच्याकडे NC copy पण आहेत. आम्ही ते पोलीस कमिशनरला पण कळवलेलं आहे, ग्रामीण पोलिसांना पण कळवलेलं आहे. कोर्टामध्ये देखील आम्ही ते अर्ज जमा केलेले आहेत. कोर्टामध्ये पण बॉन्ड लिहून मागितलं होतं त्यांच्याकडे तिच्या सिक्युरिटी पर्पजसाठी, पण तरी पण काय अजूनपर्यंत तर फक्त स्टेप्सच चालू आहेत कोर्टाच्या प्रोसिजरप्रमाणे. तर तिला तर अजून म्हणजे धोका आहे तिच्या लाईफमध्ये, कारण की ती जेव्हा पण कोर्टामध्ये येते तेव्हा तिच्या.
आणि यांचं लग्न झालं त्यावेळेला वय किती होतं?
ताई, असं देखील समजते की सासूने तुम्हाला मारहाण केली, पतीने केले, अजून ह्याच्या व्यतिरिक्त कोणी कोणी मारहाण केलेली आहे तुम्हाला?
दीर, मावस सासू, मावस सासरे, आजे सासू.
ते कंबाईन फॅमिली आहे का? सोबत राहतात का सर्व?
नाही, सुसला राहतात, पण लोहगावची माझी मावस सासू ना रुपाली खांदवे, देवीन खांदे, हे कंटिन्यू माझ्याच घरी आहेत.
तुमची ती जागा वगैरे आहे का तिथं?
नाही, त्यांचं काहीच नाही, त्यांचं लोहगावला आहे, पण रोज येणं जाणं आमच्या घरी, राहणं 8-8 दिवस.
याबाबत तुम्ही ते सांगितलं नाही का तुमच्या सासू सासऱ्यांना?
मला सासरे सख्खे नाही आहेत. सासरे असते तर त्यांनी मला कधीच त्रास दिला नसता माझ्या सासऱ्यांनी.
अच्छा, म्हणजे सासू आणि नवरा आणि तू असं तिघे जण तुम्ही राहता.
आणि मावस सासू सासरे.
हां, ते म्हणजे येऊन जाऊन असतात असं.
हा, येऊन जाऊ.
हे सगळं
तर तुम्ही म्हणता की महिला आयोगाकडे पण तुम्ही तक्रार दाखल केली, त्या तक्रारीचं काय झालं आणि त्यांच्याकडून काय पुढे निर्णय वगैरे काय आलाय?
आणि
काहीच नाही.
कधी तक्रार केली होती ते पूर्ण घटना विस्तृत सांगा.
मी पुन्हा आयुक्ताला आहे ना, मी 5 जानेवारी 2018मध्ये आणि 15 जानेवारी 2018मध्ये कंप्लीट केली ती. तिथून 3 महिने कंटिन्यू बोलवायचे की या आधी सगळ्या फॅमिलीला बोलवायचे.
कुठे कुठे बोलवायचं तुम्हाला?
आयुक्तालयामध्ये, कमिशनर ऑफिसला. कमिशनर ऑफिसला ते यायचे आणि धमकी द्यायचे, तू कंप्लीटच का दिली, तू केलंच का हे? म्हणजे मला त्रास होतो, मी करू काय मग? तू आता नांदवणारच नाही. हे माझे मावस सासून सासरे म्हणजे आता तुला नांदवणार नाही, जा तुला काय करायचं ते कर.
महिला आयोगाकडे कधी तक्रार दिली होती?
रुपाली सांग आत्ता 25 मार्चला.
मग कोणाशी तुम्ही फॉलोअप घेतला, कोणाशी बोलत होतात?
ललित पाटील यांच्याशी.
त्यांनी काय रिस्पॉन्स दिला तुम्हाला?
ते म्हणले ताई आत्ता बाहेर गेलेले आहेत, मुंबईला जायचंय, ताईंना ॲडमिट केले तिचे, हेच असं कारण सांगत होते मला. आपण बसू, SP नाही आज, SP साहेबच नाही आहेत.
लास्ट कॉन्टॅक्ट कधी केला होता महिला आयोगासोबत?
आता मंगळवारी.
या गेलेल्या मंगळवारी?
हां, मंगळवारी.
तुमच्या मिस्टरांचे जे बंधू आहेत त्यांच्या साखरपुड्याला काहीतरी तुम्ही गेला होता, नेमकं तिथं काय घडलं होतं ते थोडं सविस्तर सांगा.
मी सासरे दिरांना माझ्या कल्पना दिली की
आणि तो साखरपुडा कधी होता?
कधी साखरपुडा?
दिरांना कल्पना आदल्या दिवशी दिली की मी उद्या साखरपुड्याला येणार आहे. 24 मार्च 2025ला दिरांचा साखरपुडा होता गोविंद गार्डन ह्या ठिकाणी.
हं,
तर मी तिथे गेले, बस मिस्टरांनी माझ्या एंट्री दिली मला आज जाऊन.
हं.
तिथून मी जाऊन
त्यावेळेस तुम्ही तिकडे त्यांच्या घरी राहत होता का माहेरी? बरं.
माहेरीच राहत होते.
हां.
मी आत गेले, बसले. नंतर माझ्या जे काना व्हायला लागले मुलगी होत होते मला, आपण बसू, SP नाही आज, SP साहेबच नाही आहेत.
लास्ट कॉन्टॅक्ट कधी केला होता महिला आयोगासोबत?
आता मंगळवारी.
या गेलेल्या मंगळवारी?
हां, मंगळवारी.
तुमच्या मिस्टरांचे जे बंधू आहेत त्यांच्या साखरपुड्याला काहीतरी तुम्ही गेला होता, नेमकं तिथं काय घडलं होतं ते थोडं सविस्तर सांगा.
मी सासरे दिरांना माझ्या कल्पना दिली की
आणि तो साखरपुडा कधी होता?
कधी साखरपुडा?
दिरांना कल्पना आदल्या दिवशी दिली की मी उद्या साखरपुड्याला येणार आहे. 24 मार्च 2025ला दिरांचा साखरपुडा होता गोविंद गार्डन ह्या ठिकाणी.
हं,
तर मी तिथे गेले, बस मिस्टरांनी माझ्या एंट्री दिली मला आज जाऊन.
हं.
तिथून मी जाऊन
त्यावेळेस तुम्ही तिकडे त्यांच्या घरी राहत होता का माहेरी?
माहेरीच राहत होते.
बरं. हां.
मी आत गेले, बसले. नंतर माझ्या जे काना व्हायला लागले मुलगीचे व्यवस्थित नाहीये असं प्रत्येक मुलीच्या तिकडचे सांगायला लागले.
हं.
मी फक्त ऐकून घेत बसले शांत. मी ठरवलं होतं की माझा अन्याय होतोय, मला हा अन्याय आज बोलायचा आहे.
हं, हं.
तर मी सांगायला माईकवर उठले, डायरेक्ट माईकवर उठले, मी सांगायला लागले, माझी ओळख करून दिली, मी ऐश्वर्या आदित्य हुलावळे ह्या घरची मोठी सून, मला कसा त्रास दिला ह्या लोकांनी.
हं. हं, हं.
त्यावेळेस वैशाली विधाते ना ह्या आल्या, त्यांनी मला म्हणलं की माईक बंद कर. म्हणलं काकू का माझा अन्याय झालाय? म्हणलं तुझा अन्याय झालाय, तू मर नाही तर.
हं, हं.
म्हणलं मी का मरू? मग ऐक, त्यांनी परत मी माईक म्हटलं मी सांगू शकते सगळ्यांना माझा अन्याय झालेला. त्यांनी सांगणार, त्यांनी घोळका केला, माझ्या मुस्कडीत मारली विधाते काकूंनी.
हं.
माझी मावस सासू रुपाली खांदवे, देवीना खांदवे, रुपाली खांदवे, गीतांजली कारके, मनीषा वडघुले, स्मिता सातव आणि त्यांची स्मिता सातवची आई करंजाजी यांनी सगळ्यांनी गोळा केला. मामा त्यांनी त्यांच्या मुलांनी शिवेगाळ चालू केली आणि वडत मला आणली बाहेर. माझ्या गावातले जे होते ना ते म्हणजे तिला काही करू नका, म्हणजे जी भावकी असते ना तिला हात लावू नका, तिला सांगू द्या काय झाले, हे ऐकतच नव्हते लोक. मला वडत वडत बाहेर आणली, मारली, शिव्या गाळ केल्या. तरी 25 जणांची नावं दिलेली मी सगळी त्याच्यात.
त्याच्यात असं देखील समजतंय की काट्यांचं नाव आलेलं, नेमकं काय त्यांचं काय प्रकरण आहे?
हां, काटे.
कोणते काटे?
काटे, भरत काटे हे त्यांच्या माझ्या दिराचे मित्राचे वडील आहेत.
भरत काटे कोण आहेत ते?
दिराचे मित्राचे वडील.
नाही नाही, म्हणजे कोणाचे बंधू आहेत काय?
शत्रुंजय काटे यांचे बंधू आहेत, नगर अध्यक्ष, शहर अध्यक्ष.
हां, आणि असं देखील समजतंय की जे भरत काट्यांचा मुलगा आहे त्यांनी देखील तुम्हाला शिवीगाळ केली होती, ते काय?
हो, शिवीगाळ पण केली.
कोण?
त्यांचं काय नाव आहे?
समीर काटे आणि आशुतोष विधाते, ते पण शिवी द्यायला होते.
आशुतोष विधाते हे ह्यांचे कोण लागतात? ज्यांनी वैशाली विधाते यांचे कोण लागतात?
मुलगा.
त्यांचा मुलगा.
मुलगा. माझे मावसदीर, मावस सासरे, मावसदीर ओम खानवे, इमांशू खानवे, आविष्कार काळजे, यश उर्फ सौरव वडगुले, सचिन करंजे हे माझे मामा सासरे आहेत, सासूचे मावस भाऊ. हे म्हणजे तुला तुझ्या बापाने काढली का, खानदानाची का तू? तरी माझी मम्मी, आम्ही काहीच बोललो नाही. मम्मी बाहेरच होती माझी त्यावेळेस, आत आली नव्हती. माझे परत मामा सासरे सचिन सागर करंजे हे शिव्या देत होते.
ज्यावेळेस तुम्हाला शिवीगाळ होत होती त्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे कंप्लेंट केली होती का?
हो, मी 112ला कॉल केला होता माझ्या फोनवरनं, पण तो फोन त्यांनी काढून घेतला. तो म्हणजे देवीनंद खानवे, रुपाली खानवे आणि गीतांजली, मी असा जो दाबून धरला होता फोन, जास्त निघाव नाही त्यांच्याकडनं. त्यांनी घेतला आणि भरत काटे यांच्याकडे दिलाय मोबाईल.
मग तो फोन कुठे आहे आता?
तो फोन त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्याकडे म्हणजे कोणाकडं?
आज कोणाकडे माहित नाही, पण आजच्या कंडिशनला धमकी द्यायला देवीनंद खानवेच आहेत जास्त, आकाश हुलावळे.
शेवटचा फोन त्यांनी भरत काट्यांच्या हातात दिला, तुम्ही ते पाहिलं?
हां, हो पाहिलं.
आणि जाणून बुजून ते एव्हिडन्सला मॅटर आहे आता आमचा हा. कोर्टामध्ये आम्ही एव्हिडन्सला आहे, त्याच्यामध्ये सगळे पुरावे आहेत तिचे. तिला जे काही मारहाण झालेली आहे 2017-18 पासून, जे काही धमकीचे मेसेज आले आहेत त्याच्यानंतर ते मुद्दामून पुरावे पण लपवायचा त्यांचा प्रयत्न असू शकतो, कारण तसे आहेत तिला मेसेज पण आहेत तिच्याकडे.
यांची कॉपी करा, यांची कॉपी घेतो.
फोन तुम्हाला परत मिळावा म्हणून तुम्ही पोलीस स्टेशनला काही अर्ज वगैरे केलाय का?
फोटो होतो.
मी कंप्लीट केलेली पोलीस स्टेशनला
मग पोलिसांचं काय म्हणणं आलं ह्यावर?
की आधी तर स्टार्टिंगला नव्हतंच भेटणार ते फोन सांगण्यात आलं ते. हिरामन खानवे हे म्हणले की ऐश्वर्या तुला मोबाईल भेटणार नाहीये, असला तरी देणार नाही, तू मोबाईलचा नाद सोडतो. म्हणलं मी काका म्हणलं काका मी नाही सोडणार, मला तोच मोबाईल पाहिजे, माझे पुरावे. त्याच्यानंतर आम्ही गेलो, 2 महिने मी कंटिन्यू यायचे सांगवी चौकीला की काय झालं, तोपर्यंत मला कोणाकडे तपास आहे काहीच सांगत नव्हते. आत्ता मला 8 दिवसापूर्वी सांगितलं की कनसे साहेबांकडे तुझा तपास गेलेला आहे. मी कनसे साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले.
त्यांनी बोलून घेतलं मला पण त्यांना पण. त्यांच्यातले एकही जण नाही आलं. आदल्या दिवशी तर नाही म्हणले. दुसऱ्या दिवशी माझे मावस सासरे देवेनंद खांदवे आणि माझे मिस्टर हे दोघंच आले की फोनच नाही. आणि प्लस त्यांनी 2 तोळे चोरी सोनं केलं, मी असं केलंय मला सांगितले. मी त्यांचं गळ्यातलं चोर.
हिंजवडीमध्ये तुम्ही तक्रार दाखल केली होती त्यावेळेस ते जे तुमचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांना अटक करण्यात आली की दीर असेल किंवा सासू असेल किंवा कोणालाच अटक केली नाही?
हो. नाही, नाही, कोणालाच नाही.
आणि सांगवीमध्ये सांगवीमध्ये
त्यांनी कधी तुमच्या विरोधात कंप्लेंट वगैरे केलेली आहे कुठे?
त्यांनी आत्ता केलेले आहेत भरपूर कंप्लेंटी.
कुठे कुठे केलेलं आहे?
त्यांचं मला हिंजवडीमधली कळलेली नाही का आयुक्ताला गेलेली कळलेली.
त्यांनी काय कंप्लेंट केलेली आहे?
काय कंप्लेंट केली?
तुम्हाला बोलवलं असेल ना तिथे?
त्यांनी की आम्ही नाही बोलवलं नाही आहे. मी दिरांना विचारलं तुम्ही काय कंप्लेंट केली, त्यांनी मी चौकीला जायचे ना त्यावेळी चौकीमध्ये त्यांनी सांगितलं की ऐश्वर्या तुझ्या विरोधात कंप्लेंट आहे की तू आमच्या इथं येते म्हणून भाडेकरांना त्रास देते. म्हणलं काका, मी साहेबांना, साहेब मला स्टेटमेंट पाहिजे, मी त्यासाठी येणारच ना. माझे पुरावे गोळा कोण करणार आहे? मला प्रत्येक गोष्टीला पुरावे लागतात आहे, मी ते स्वतःच घेणार ना. माझे वडील येऊ शकत नाही म्हणलं की माझ्या अजून असं कोण स्ट्रॉंग व्यक्ती नाही की ते स्टेटमेंट आणू शकते, मला पुरावे देतील.
9 वर्षापासून तू या विषयावरती भांडती आहेस आणि तरी पण आता तुझी अपेक्षा आहे की तू तिथे नांदायला जाणार आहेस. हे कशामुळे आणि असा विचार तू कसा काय करू शकतेस? म्हणजे परत तुला तिथे मारहाण होऊ शकते किंवा तुझ्या जीवाला धोका आहे.
ह्याचा विचार फक्त की जे आहेत ना लोक ते म्हणतात की तू आई वडिलांकडे राहून मग तुझ्या आई वडिलांनी काय केलं तुला, त्यांनी देऊन एवढं सांभाळून तुला सगळं दिलं, परत त्यांच्याच नावाला तू कलंक लावती का?
आणि एवढा उशीर का केला? म्हणजे 9 वर्षापासून भांडती आहेस आणि एवढा उशीर का केला पत्रकार परिषद घेण्यासाठी?
आधी तर मी खूप घाबरायचे, मी बोलणंही मला जमत नव्हतं. पण आत्ता 2 महिन्यापासून मला ते परत त्रास द्यायला लागले, मेसेज कर, हे कर, स्टेटस ठेवणं. त्याच्यामुळे मला न्याय पाहिजे ना. आज आत्ताही सांगवी चौकीला आले त्यावेळेस पण म्हणले की तुला आम्ही मारूनच टाकणार आहे, मोबाईल काढल्यापासून.
जे तुम्ही म्हणताय स्टेटस ठेवलं ते ते कसं माहिती की ते तुमच्या विरोधातच ठेवलं, म्हणजे ते पब्लिक स्टेटस असतं ना,
मी दाखवून नाही, ते फक्त मला एकटीलाच दिसतात स्टेटस.
तुम्हाला दिसतात फक्त,
व्हॉट्सअपवर
हां
म्हणजे ते फक्त तुमच्या ह्याच्यात
सेव्ह करून ठेवलंयस का?
ते फोटो
टाकले.
हां,
पण हे कशावरनं कळतं की तुम्हाला एकट्यालाच दिसायला पाहिजे
ठेवले का त्याच्यावर?
ते बाकीच्यांना कोणालाच टाकले नाही.
ते? अच्छा, बरोबर, ठीक.
मी स्टेटस दाखवते एक मिनिट.
त्यांच्याकडे अजून एक आमचा नंबर आहे, त्या नंबरवर नाही दिसत स्टेटस.